नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. तर हे काम केल्याशिवाय शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा पुढील दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार नाही. तर जाणून घेऊया काय सविस्तर बातमी. तर त्याआधी चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता पी एम किसान योजनेचा हप्ता पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, एकतीस जानेवारीपर्यंत जे शेतकरी आपली जे आहे फार्मर म्हणजे फार्मर I D, जे शेतकरी आपले फार्मर I D काढून घेतील त्यांनाच पुढील योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. तर या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची मदत दिली जाते आणि त्याचबरोबर namo Shetkari योजनेचे सहा हजार रुपये दिले जातात. असेच बरोबर बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला दिले जातात. तर आता जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील हप्ता हा येणारच आहे. तर यासाठी पुढील एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांना मिळण्यासाठी शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं काम करणे आवश्यक आहे. तर शेतकऱ्यांना प पुढील योजनेचा हप्ता मिळण्यासाठी डिसेंबर महिन्यापासून म्हणजे पुढील हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे, म्हणजे फार्मर I D काढणं आवश्यक आहे. तर फार्मर I D काढणे सुरू झालेले आहेत आणि जे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी एकतीस जानेवारीपर्यंत आपले फार्मर I D card हे काढून घ्यावेत आणि काढल्याच्या नंतरच त्यांनाच या योजनेचा जे आहे पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहे. तर ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि महत्त्वाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक न धन्यवाद.